आपण उभे राहा आणि सर्व मान्यवरांना विनंती आहे, डॉक्टर साहेब, महिलांना विनंती आहे.
उद्या उद्या गुढीपाडवा आहे, नवीन वर्षाची सुरुवात आहे. आज आपल्याकडं माननीय आमदार अतुलजी सावे सर्वांचे लाडके पूर्व मतदारसंघ आलेले आहेत. सोबतच संजयजी केनेकर नवनिर्वाचित माननीय आमदार साहेब हे पण इथं आलेले आहे आणि सगळे मित्रमंडळी आहे. सर्वांचे इथं स्वागत आहे. तुम्ही सर्व भगिनी इथं आलात त्याबद्दल तुमचं खूप आभार आणि तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. यावर्षी आपण सुरक्षा गुढी केलेली आहे, तीही महिलांसाठी. महिलांवर होणारे अत्याचार आणि त्यापासून आपल्याला सगळ्यांना सुरक्षितता बाळगायची कुटुंबात आणि
छत्रपती संभाजीनगर मधील <clears throat> Marathi नवीन वर्षाच्या सर्व हिंदू जनमानसांना भारतीय जनता पार्टीचा प्रदेश महामंत्री आमदार या नात्याने खूप खूप शुभेच्छा देतो.
आज आपण महिला सुरक्षा गुढी या ठिकाणी उभारलेली आहे, त्याला हळदी लावलेली आहे, कसं बघताय याकडे? महिलांवर सध्या जास्त अत्याचार होत आहेत.
खरं तर हा मराठी नवीन वर्षाचा उत्साहाचा दिवस आहे आणि तो साजरा करतोय आपण. आमचे कोरडेजी यांच्या मंगल कार्याचे इथे ते नेहमीप्रमाणे ते आमच्या कला मोर्चाचे अध्यक्ष आहे, त्यामुळं त्यांच्या नेतृत्वात आज उत्साह साजरा होतोय नवीन वर्षाचा आणि हा हिंदू जनमानसाचा सण आहे आणि त्यामुळे एक नव्या पर्वाला मराठी माणसाच्या सुरुवात झाली आणि ते नवं पर्व उत्साहात झालं पाहिजे आणि पूर्ण वर्षभर उत्साहात सर्व राहिले.
मला या कार्यक्रमामध्ये सहभाग घेण्याचा आनंद मिळाला, कसं बघता आपण याकडे?
ह्या जे ताईंनी आता गुढीचा कार्यक्रम ठेवलाय ना, कारण की महिला काही काही आपल्या स्वतःच्या घरी गुढी उभारत नाहीये आणि तिथे जे गुढी उभारली तर ह्या गुढीच्या निमित्ताने सर्व महिला एकत्र येतात आणि गुढीचं पूजन वगैरे कसं करायचं सगळं ताईंनी सांगितलेलं आहे. आणि गुढी म्हणजे वर्षाचा हे नवीन वर्ष चालू आपलं आणि ह्या आपण इंग्रजी महिन्याचं कॅलेंडर करतोय तर त्याच्यामध्ये आपण काही काही महिला त्यांना समजत नाही ते कॅलेंडर, तर या वर्षापासून नवीन वर्षाचं कॅलेंडर तयार होतं आणि ते सुद्धा आपण मार्केटमध्ये उपलब्ध आहे. आणि या समजा गुढीपासून आपल्याला काहीतरी नवीन वर्षाची यांनी सुविधा केलेली माहिती दिली की तुम्ही अ, गुढी अशा प्रकारे उभा करा आणि त्या गुढीला आपण गाठी का लावतो, तिथून अ, लिंबाचा पाला का लावतो, त्याच्यामुळे आंब्याचा डगळा का लावतो, हे त्यांनी आम्हाला माहिती सांगितली. आणि याच प्रकारे सगळ्या महिला आम्ही एकत्र होऊन गुढी उभारली आणि आम्हाला खूप छान वाटलंय. असंच ताईंनी दरवर्षी कार्यक्रम घेत राव. धन्यवाद.
काय नाव आपलं?
अं, ज्योती जैन.
हो हो हं.
बोल.
कुलस्वामिनीची जी गुढी असते ना, ती एक अ, महिलांना व्यासपीठ पण देते आणि महिलांचा सन्मान करते. कुलस्वामिनीने विविध विविध गुढ्या उभ्या केलेल्या आहेत आणि आपल्याला आज मॅडमनी, कोरडे मॅडमनी ती गु- गुढी काय काय आहे त्याचं महत्व सांगितलेलं आहे की गुढीमध्ये जो लिंबाचा पाला आहे त्याच्यामुळे आपल्याला ऑक्सिजन भेटतंय आणि ते आंब्याच्या डगळ्याचा, तुम्ही जर आंब्याचे पान तोडून जरी ठेवलं ना तरी त्याच्यामध्ये प्राणवायू चालूच राहतो. ते ते सुद्धा आपण त्याच्यात लावतो. परत आपण त्याच्यात गाठी लावतो. गाठी ही उष्णतेचं आपलं शोषण करून घेते, त्याचं महत्व सांगितलेलं आहे. आणि आजची ही दोन हजार पंचवीस ची कोरडे मॅडमने जी गुढी केली आहे ती आम्हा सगळ्या महिलांना सन्मान देऊन आणि आमच्या सुरक्षतेसाठीची सांगितलेली आहे. तर त्याचा आम्ही हॅट्सऑफ, त्यांना खूप धन्यवाद देतो. त्यांनी आमचे असे फेटे घालून वगैरे आम्हाला एक व्यासपीठ दिलं की इथं आमचे मन, आम्ही कलागुण सादर करतो, आम्ही उखाणे घेतो, आम्ही आमचा डान्स करतो, म्हणजे सगळं काही आम्ही घरचं सगळं विसरून इथं येतो आणि त्यांच्यात रमून जातो.
काय नाव आपलं?
मॅडम सुद्धा आमच्यात रमून जातात.
काय नाव?
माझं नाव विद्या संतोष शर्मा.
दिनाच्या खूप खूप मोठ्या शुभेच्छा, गुढीपाडव्याच्या ऍडव्हान्स मध्ये शुभेच्छा. आज मॅडममुळे अं, खूपच अं, आनंदाचं उदाहरण आलेलं आहे खरंच. आणि कुलस्वामिनी तर्फे एवढं सुंदर कार्यक्रम, महिलांना असं अं, जागृत आणि खूप उत्साह येतो त्याला. आणि आमच्या मॅडम खूप मोठा साथ देतात आम्हाला, त्यांच्यामुळे आम्हाला खूप एन्जॉय करायला मिळतो. होळी पण आम्ही आत्ताच साजरी केली मॅडममुळे, खूप छान वाटलं. आणि म, म, जेवणाचे जे स्वयंपाक जे काय आहे, आज आमची अं, गुढी आहे अं, महिला सुरक्षा गुढी दोन हजार पंचवीस.
कशा पद्धतीने आज गुढी उभारली आपण?
बस.
अं, काय सांगाल, आज आपण पूर्वसंध्येला गुढी उभारत आहात?
कुलस्वामी प्रतिष्ठानतर्फे आज पंधरा वर्ष झाली आम्ही गुढी उभारण्याचा एक सुंदर कार्यक्रम करत असतो. गुढीपाडव्या दिवशी महिलांना वेळ नाही भेटत आहे, म्हणून गुढीपाडव्याच्या पूर्वसंध्येला आपण इथे महिलांचा एक मोठा कार्यक्रम घेत असतो, जिथे महिला उत्स्फूर्तपणे भाग घेतात. महिलांना आम्ही फेटे बांधतो, महिलांच्या वेगवेगळ्या कलागुणांना थोडी वाव देतो आणि महिला पूर्ण एन्जॉय करतात. असा हा आमचा कार्यक्रम इथे असतो. त्याचबरोबर यावर्षीची आमची गुढी ही महिलांना सन्मान द्या. आता आपण कुंभमेळ्यातही पाहिलं, नागा साधूंमध्येही महिला होत्या. प्रत्येक ठिकाणी हिंदू धर्मामध्ये महिलांना सन्मान हा दिलाच गेलेला आहे. आपणही देतच आहोत, पण कुठेतरी थोड्याफार प्रमाणात अत्याचाराच्या वगैरे घटना घडतात, तशा घडू नये. सर्व लोकांनी सजग राहावे महिलांसाठी. मग ती कोणतीही महिला असो, ओळखीची असो, अनोळखीची असो, तिच्या सुरक्षेसाठी प्रत्येकाने स्वतःचा धर्म किंवा स्वतःचे एक कर्तव्य म्हणून पुढे राहिलं पाहिजे, एवढी सदिच्छा.
पंधरा वर्षात काय काय उपक्रम घेतलेले आपण?
पंधरा वर्षामध्ये आम्ही आतापर्यंत तिरंगा गुढी, सप्तरंगाची गुढी केली, शेतकऱ्यांच्या पूर्ण भाज्या वगैरे लावून गुढी केलेली आहे. अशा विविध गुढ्या आम्ही इथं तयार केलेल्या आहेत.
यातून काय संदेश देऊ?
मुख्य म्हणजे जो आपल्या हिंदू संस्कृतीचं जे वर्ष सुरू होतं ना, शालिवाहन शके, हे चैत्र महिन्याच्या पहिल्या दिवसापासून सुरू होतं पूर्वापार. पण आता आपण सगळीकडे जे कल्चर वापरतो किंवा पूर्ण वर्ल्ड वाईड जे कॅलेंडर वापरतो ते इंग्रजी वापरतो, जानेवारी फेब्रुवारी वालं. मग ते तर आपण सेलिब्रेट नाही करत एवढ्या मोठ्या प्रमाणात, पण आपले वर्षाचा आरंभ हा गुढी उभारणे म्हणजे कोणत्याही गोष्टीचा एक जय दाखवण्याची ही परंपरा आहे किंवा उत्साह आनंद दाखवण्याची ही परंपरा आहे आपल्या हिंदू संस्कृतीत. ती आपण वर नवीन वर्षाचं स्वागत हे गुढी उभारून सर्वत्र चैतन्य जसं वसंत ऋतू सोबत घेऊन येतो तेच दाखवण्याचा प्रत्येकदा प्रयत्न करत असतो.
यावर्षी कोणती गुढी उभारली आपण?
यावर्षी आपण फक्त महिला सन्मानाची गुढी उभा केलेली आहे.
काय नाव आपलं?
सौ अलका विलास कोरडे.
संभाजीनगरकरांना आणि मी वापस एकदा ट्राय करतो.
डबल घ्या, डबल.
पाड सगळ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी अविराज विलास कोरडे, माझे वडील विलास कोरडे आणि आणि आमचं कुलस्वामिनी प्रतिष्ठान जे दरवर्षी वेगवेगळ्या सामाजिक कार्यक्रम वगैरे करत असतात, त्यापैकी आमचा हा एक छोटासा वापस एक अनुक्रम जो सध्या आम्ही गाजला आहे. तर आमची जी गुढीपाडवाची गुढी आहे ती आमची त्याचं त्या सध्याचं जो जास्त श्रेय आम्हाला दिलेला आहे ते आहे की महिला सुरक्षाबद्दल. तर त्यात आम्ही तुम्ही बघू शकता की गुढी राखलेली आहे आणि साखरीच्या ज्या गाठी आपण वापरलेल्या आहेत त्याच्यात आम्ही छोटासा लकी ड्रॉ सुद्धा केला होता. खूप साऱ्या बहिणींना आम्ही बोलवलं होतं आमच्याच मंगल कार्यालयामध्ये आणि त्यांना बऱ्यापैकी त्यांची चांगली नोंदणी वगैरे पण घेतलेली आणि मग त्यांना वाटलेसुद्धा साड्या वगैरे सुद्धा आणि साखरेच्या गाठीसुद्धा. तर हा एक छोटासा प्रकल्प जे की आम्ही दरवर्षी बऱ्यापैकी करत असतो आणि असे आम्ही बाकीचे पण करत असतो प्रकल्प, जसं की गणपतीला असतात किंवा महालक्ष्मीच्या वेळेस वगैरे. तसंच
आज किती महिला आल्या होत्या?
आज क्वचित अराउंड दीडशे ते दोनशे आले असतील. मी एक्झॅक्टली मोजले वगैरे नाही, पण हां, पण लकी ड्रॉच्या काउंटच्या हिशोबाने तुम्हाला सांगू शकतो.
आज लकी ड्रॉ कुणाच्या हस्ते काढण्यात आला आणि कोण कोण प्रमुख पाहुणे आले?
माननीय आमदार अतुलजी सावे व माननीय सॉरी मंत्री सॉरी सावे साहेब आणि केनेकर साहेब हे आमच्या कार्यालयात आले होते. त्यांच्या हस्ते आम्ही लकी ड्रॉचं उद्घाटन केलं होतं. त्यापैकी आम्ही अराउंड दहा ते पंधरा लेडीजला साड्या या गिफ्ट दिल्या होत्या पॅक करून वगैरे.
सण महाराष्ट्रासाठी, मराठीसाठी इथूनच नववर्ष सुरू होतं आणि नववर्षाच्या शुभेच्छा देण्यासाठी गेली पंधरा वर्षापासून कुलस्वामिनी प्रतिष्ठान नवीन नवीन गुढ्या उभारतं आणि त्यातून सामाजिक लोकोपयोगी संदेश देत असतो. एकावन्न फूट गुढी, सर्व धर्मा गुढी, तिरंगा गुढी या सर्व गुढ्या आत्तापर्यंत आम्ही केलेल्या आहेत. आणि आजची ही गुढी आहे महिला सुरक्षा गुढी. महिलावर जे अत्याचार होत आहेत त्या कमीत कमी व्हाव्या आणि त्यांना कडक शिक्षा भेटावी त्या नराधमांना, म्हणून ही त्यांना सुरक्षा देते गुढी आणि ही आशीर्वाद देईल प्रत्येक महिलांना, प्रत्येक मुलींना आणि या अत्याचारापासून दूर ठेवतील. आज माननीय नामदार अतुलजी सावे मंत्री महोदय आणि संजयजी केनेकर नवनिर्वाचित आमदार हेही इथं आले होते आणि त्यांच्या शुभ हस्तेच आम्ही त्यांना चांगलं गिफ्ट पण दिलेले आहे. सगळ्यांचं तोंड गोड करण्यासाठी आम्ही सगळ्यांना साखरगाठी पण दिलेल्या आहेत आणि सर्वांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. तर पुन्हा एकदा कुलस्वामिनी प्रतिष्ठानतर्फे तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा नववर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या.
अ, जय महाराष्ट्र. आज अ, माननीय अ, विलास सर अ, हे जे काही कुलस्वामिनी प्रतिष्ठान या माध्यमातून जे काही उपक्रम राबवत अ, अ, आलेत किंवा राबवत आहेत हे खूप बेस्ट आहे आणि खूप म्हणजे काहीतरी घेण्यासारखं आहे आणि हे कोणीच म्हणजे करत नाही सहसा. खूप काही एन जी ओज आहेत, खूप काही संस्था आहेत, परंतु एवढी काही धाडस कोणी करत नाही, कारण आपली संस्कृती जपून ठेवणं आणि ही ती अस्तित्वात आणणं हे त्यांनी खूप छान अ, राबवत आले आतापर्यंत आणि त्यांना खरंच मी तर मध्ये एक सल्यूट आहे आणि खूप बेस्ट काम त्यांचं आहे. आणि प्रत्येक वेळी म- ते मान सन्मान देतात, लहान म- असो मोठे असो, प्रत्येकाला ते अ, अत्याचार कुणावर होऊ नये यासाठी त्यांचा उपक्रम अ, ह्या सणाच्या माध्यमातून असेल, कुठल्या तरी सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून असेल, ते खूप छान पद्धतीने हे राबवत आलेत आणि आमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा त्यांच्या पाठीशी कायम आहेत. बेस्ट.
आपलं नाव?
शीतल जीवनसिंग राजपूत. मी वैजापूरहून आली आहे. माझी पण अमय रुद्र बहुउद्देशीय सेवा आहे, अ, संस्था आहे, मी त्याचे अध्यक्ष आहे आणि मी विधवांवर काम करते.
मराठी मनामनात फुल फुलवीत हर्षोल्लास येणार आहे पाडव्याची पहाट, घेऊन येतोय आपणा सर्वांसाठी जीवनात सुख समाधान समृद्धीची लाट. खरं तर गेल्या पंधरा वर्षापासून कुलस्वामिनी प्रतिष्ठानतर्फे वेगवेगळ्या प्रकारची गुढी उभारली जाते. कुलस्वामिनी परिस प्रतिष्ठान त्याच्यासाठी प्रसिद्ध आहे. वर्षभर वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी ते घेत असतात, त्यामध्ये महिलांचा भरपूर समावेश असतो आणि पंधरा वर्षांच्या या गुढींमध्ये एक्कावन्न गुढी किंवा तिरंगी गुढी, सर्व धर्म समभाव गुढी, शेतकऱ्यांची गुढी, नवरंग गुढी, मतदानाची मागच्या वर्षी घेतलेली गुढी, अशा वेगवेगळ्या संकल्पनांचा समावेश आहे. यावर्षी महिला सुरक्षेचा जो प्रश्न आहे त्यावर फोकस करत ही दोन हजार पंचवीसची गुढी उभारण्यात आलेली आहे आणि त्या माध्यमातून जास्तीत जास्त महिला कशा सुरक्षित होतील याकडे वर्षभर काम करण्याचा आणि त्याकडे लक्ष देण्याचा कुलस्वामिनी प्रतिष्ठानच्या विलासजी कोरडे, अलकाजी कोरडे आणि अविराज कोरडे यांच्या माध्यमातून प्रयत्न होणार आहे आणि ती जनजागृती केलेली आहे. खरं तर महिला ज्या आहेत त्या प्रथम गुरु आहेत आणि त्याच्या माध्यमातून जर मुलींना आपण म्हणतो सातच्या आत घरात आलं पाहिजे, पण मुलांनाही ती शिकवण देणं गरजेचं आहे की कसं मुलींशी वागावं, काय करावं, कसं तिला सन्मान द्यावा स्त्रीचा. म्हणजे आपण म्हणतो यत्र नारी नारी पूजन्ते वसते तत्र देवता, ही आपली संस्कृती आहे. ती संस्कृती पुन्हा पुनर्जीवित करण्याची गरज आहे आणि या अशा उपक्रमांच्या माध्यमातून नक्कीच कुलस्वामिनी प्रतिष्ठान त्याच्यात एक पाय पुढे घेत असेल घेत असेल तर आपल्या सगळ्या महिलांचा त्यामध्ये हिरिरीने सहभाग असायला हवा, अशी माझी यामागची भावना आहे. माझं नाव आहे भावना कुडे.